शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये हा जो संवाद आपण घेऊन आलोय त्याच्यामध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मी संवाद अशा करता म्हणतोय कारण आपण व्हिडिओ नाही बनवत, आपण तो संवाद साधतोय आपल्या सर्व शेतकरी मित्रांशी आणि त्याच्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टीवर प्रकाश झोत टाकायचा आहे. आता काय झालंय, बऱ्याच गोष्टी जाणून घेण्याची तुमची इच्छा आहे, मला पण एका स्पेसिफिक विषयावर बऱ्याच वेळ तुमच्या सोबत बोलल्यानंतर एखादा विषय क्लिअर करता येईल चांगल्या पद्धतीनं, म्हणून खरं तर ही आपण संवाद साधत असतो. टोमॅटोची काढणी चालू आहे, मार्केटला जाणं चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा हा संवाद डिस्टर्ब होतोय, परंतु बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. येणारा काळ आणखी आव्हानात्मक होणार आहे शेतीमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला काम करत असताना एक चांगलं नॉलेज आपल्या सर्वांच्याकडे असलं पाहिजे, म्हणून खरं तर हा संवाद आपण करतोय. बऱ्याच शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचं आहे की कमी खर्चामधली शेती कशी होऊ शकते किंवा वॉटर सोल्युबल जास्त न वापरता, आता खरं तर न सोडताच म्हणतोय आपण, पण कमी सोडता असं आपण धरू, म्हणजे तुमच्या आपल्याला फार आता चर्चा लांबवत जायची नाही. तर कमी लिक्विड असेल, वॉटर सोल्युबल खत असेल, कमी फवारणी असतील आणि कमी खर्चामध्ये एक चांगलं उत्पादन आपण कसं घेऊ शकतो, हा आजचा विषय आहे. याच्यावर बरंच बोलून झालंय, परंतु ताळमेळ लागायला तयार नाही शेतकऱ्यांचा. असं प्रत्येकाला वाटतं की एका सुरात आपण असं सगळं सांगितलं पाहिजे आणि ते सांगण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणजे आपण याच्या आधी व्हिडिओ बनवला, तणनाशकानं जमिनी नापीक होतात, त्याच्यामध्ये उदाहरण दिलं कशा पद्धतीनं कुठलं कीट जे तणनाशक आहे त्याचा किती दिवस प्रभाव राहतो, त्याच्यामुळे जमिनीची सुपीकता कशी घटते वगैरे वगैरे आपण सगळं सांगितलं. त्याच्या पर्याय म्हणून आपण ते वापरू नका म्हणत असताना काय वापरलं पाहिजे, कुठलं तणनाशक वापरलं पाहिजे हे सांगितलं. त्याच्यामध्ये आपण पॅराकॉट असेल, ग्रामोझोन आपण ज्याला म्हणतो, किंवा फेरिओ वगैरे असेल, कॉन्टॅक्टमधली जी ही सगळी हर्बिसाईड आहेत, तणनाशक आहेत, त्याचा वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्या मातीचा पोत आपला बिघडणार नाही. त्याच्यानंतर आपण ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये आपण सांगितले की लिक्विड खत मोठ्या प्रमाणावर सोडून सुद्धा उपयोग नाही, कारण सातत्यानं पिकाला खूप काय करायच्या नादात मध्ये आपण खूप मोठं नुकसान करून घेतो, त्यात आर्थिक नुकसान होतं, पिकाचं नुकसान होतं, रोग येतात, अनेक गोष्टी बोलून आपल्या झालेल्या आहेत. आता बोलायचं राहिलंय काय, म्हणजे आता हे सगळं शिकवल याच विषयाला धरून होती, परंतु अनेकांना ते समजलं नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की तुम्ही काय करू नका हे सांगताय, पण काय करा हे सांगत नाही, असं बऱ्याच जणांचा आरोप होता. म्हणून करता आज आता तो विषयाला धरूनच आता आपण बोलूया, म्हणजे ते व्हिडिओ सुद्धा याच विषयाशी संलग्न होते हे लक्षात येईल. आता आपण माझ्या उभारलोय आपण तो प्लॉट बघूया एकदा, म्हणजे कसा प्लॉट आहे तुम्हाला दिसेल, म्हणजे चमत्कार कसा असतो, शेती काय असते, मातीची सुपीकता जपल्यानंतर काय कंडिशन होते. तुम्ही हे सेटिंग पण बघू शकता, वरच्या बाजूला सगळं असलेलं सेटिंग वगैरे तुम्ही बघू शकता. ड्रॉपिंग एक फुल तुम्हाला कुठंही दिसणार नाही. आणि हे सगळी परिस्थिती जी आहे ती मी मुद्दाम म्हणून का दाखवतोय, कारण या प्लॉटला आपण पाठीवर सुद्धा शेणखत टाकला नाही, आपण एक आळवणी सुद्धा ह्या प्लॉटला घेतली नाही आणि या प्लॉटला आपण लिक्विडचा एक चिमूटभर सुद्धा सोडलं नाही. आता या पिकाच्या या मातीच्या साक्षीने ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडतोय. हे मांडत असताना एखादी गोष्ट केली म्हणून सांगत असताना एखाद्या वेळेस माझा फायदा असू शकतो, परंतु हे सगळं खोटं. मी स्वतः शेतकरी आहे. ही पिकं मला उद्या म्हणजे माझं उद्या या जर खोट्या मी शब्दा घ्यायला लागलो तर माझं जगणं अवघड होईल, अशा सगळी परिस्थिती आहे. नेतीला मी कधीच चिडवायला जात नाही. फक्त मला सांगायचं काय, मला ह्याच्यातून तुम्हाला जाणवून काय द्यायचं आहे की हा प्लॉट तर अफलातून आहे आणि मी प्रत्येक रविवारी तुम्ही माझ्या प्लॉटवर आपण व्हिजिट ठेवलेली आहे. तुम्ही उकरून बघितलं तरी हरकत नाही माझी शेणखत आहे का नाही. तुम्ही एखादा दुसरा बेड चाळून बघा, उकरून बघा, तुम्हाला थोडं जरी त्याचं अस्तित्व दिसलं तर मग तुम्ही इथून लाईव्ह करा. 10-5 जरी व्हिडिओ लाईव्ह जरी एका वेळेस ठेवले तरी माझी हरकत नाही. मला जाणून काय द्यायचं आहे, मला प्रबोधन हे करायचं आहे, मला तुम्हाला आवर्जून हे सांगायचं आहे की आपल्या सगळ्या डोक्यामध्ये ज्या कन्सेप्ट आहेत त्या चुकीच्या आहेत आणि त्याच्यासाठी मग मी काय केलंय हे पण मला आज थोडं सांगायचं आहे, कारण त्याच्यावर माझा फोकस आज मला ठेवणं गरजेचं आहे. विषय असा आहे की ज्यावेळेस तुम्ही जमिनीमध्ये वारेमाप लिक्विड खतं सोडता, अनेक वेळा तुम्ही बऱ्याच वेळा असं होतं की फेरपालट जी आहे पिकाची ती फेरपालट आपण विसरून गेलोय. म्हणजे काय झालं की टोमॅटो आणि खरबूजमध्ये आपण झेंडू टाकतो, म्हणजे आपलं काय होतं, आपण टोमॅटो पण रोटरतो आणि झेंडू पण रोटरतो, खरबूजची वेल पण आपण बऱ्यापैकी डिस्ट्रॉय तिथं होतात, पानं वगैरे सगळं त्याचा अवशेष. परिणाम असा आहे की हे जे सगळे कुजवलेले अवयव आहे ते डिकम्पोज करण्यासाठी मातीमध्ये एक सिस्टीम आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एक बॅक्टेरियल काउंट वाढवणं, चांगल्या बुरशींची वाढ होणं, ह्या सगळ्या गोष्टी इथं वाढवण्यासाठी हे जे अवशेष आहेत पिकांचे ते खूप खूप म्हणजे खूप मोलाचं काम करत असतात. म्हणून ते आपण पेटवून न देता ते रोटरच्या साह्यानं जर माती आड केले तर काही दिवसामध्येच ते डिस्ट्रॉय होतात आणि त्याचा जो त्याच्या माध्यमातून जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब असेल, ह्या सगळ्यावर काम होत असतं. आता मुळात आपण काय पिकाचीच जर फेरपालट नाही केली, पिकच लावताना आपण एक ते एकच पीक घेत गेलो तर निश्चितपणानं त्याच्यामुळे सुद्धा जमिनीचा ऱ्हास होत असतो. दुसरी गोष्ट, पिकामध्ये ज्यावेळेस आपण पीक अजून त्या मातीशी जोडलं गेलं नाही तोपर्यंतच आपण आळवण्या वगैरे घेतो. खरं तर ह्या चुकीच्या प्रॅक्टिसेस असल्यामुळं एक नैसर्गिकपणा जो पिकांना असायला पाहिजे तो मिळत नाही. आणि मग कधी कधी असं होतं की मातीमधला जिवंतपणाच हरवलाय आणि आपण मात्र औषधावर औषधं सोडून आपल्याला रिझल्ट घ्यायचा प्रयत्न करतोय. तर ह्या सगळ्या प्रॅक्टिसच्या पुढे एक प्रॅक्टिस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर कमी केल्या, आता लिक्विडच्या ऐवजी आपला जो पहिल्यापासून आपण सल्फेट खतं वापरणारे माणसं आहे, 10-26 असेल, 1846 असेल, अनेक ग्रेड आहेत आता आता त्याच्यावर आता मी बोलणारच आहे सविस्तर. तर याचा वापर संतुलित प्रमाणात केला तर मुळातच त्याचं संशोधन मातीवर झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा आपण अतिरेकी वापर तर आता आपण करायचा विषय येत नाही, कारण प्रत्येक बॅग 1,500-2,000ला गेले, त्याच्यामुळं आपण टाकून टाकून तरी टाकणार किती, असा सगळा 20-25 पोती तर आपण नाही टाकू शकत. तर 8-10 पोत्याचा डोस आपण मात्र एक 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 दोन एक दोन घेऊन आपण तो जुळवू शकतो. आणि तेवढ्या प्रचंड मातीमध्ये तेवढा डोस पडल्यानंतर फार काय जमिनीचं पूर्णच नुकसान होतंय अशातला भाग नाही. आणि ती हायब्रिड व्हरायटी असल्यामुळे त्याला जेवढं लागतंय. आता आपण विषय असा आहे की आपण जर सेंद्रिय खत टाकत राहिलो कायम तर मातीचा दर्जा हा उंचावत जातो आणि ह्या जर चुका आपण टाळल्या तर मग मात्र जमीन एका एका अशा उंचीवर जाते की तिथं तुम्हाला परत काही करायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला हेच केलं पाहिजे असं म्हणायची सुद्धा गरज नाही, एवढं आपलातून प्लॉट जमतात. आता आपण जो बेसल डोस आहे त्याच्यावर बोलूया, म्हणजे बेसल डोस कसा दिला पाहिजे. मित्रांनो, जे जे लिक्विडमध्ये येते ते ते सगळं आपल्याला दाणेदारमध्ये उपलब्ध आहे. फक्त फॉर्म्युलेशन बदललंय, म्हणजे हे लिक्विड फॉर्म्युलेशन आहे आणि हे सगळं सल्फेट फॉर्ममध्ये. तर आपल्याला सल्फेट फॉर्मचा प्राधान्य का द्यायचं आहे, कारण मातीशी जुळवून घेण्याची जी त्याची शास्त्र आहे त्याचं ते खूप चांगलं आहे. म्हणजे मातीच्या मुळाच्या कक्षेमध्येच ते अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वतःला त्या मातीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला गुंडाळून घेतं किंवा त्याच्यामध्ये त्याचं अस्तित्व राहतं. आणि मग ज्या मुळ्या त्याच्या आसपास पसरलेल्या आहेत त्या मुळ्यांना त्याचं अपटेकिंग जे आहे ते सोपं पडतं. मग आपल्याला हे खतं टाकल्यानंतर परत लिक्विड खतं मधून बी परत पुन्हा तेच घटक आपण देणं हे कुठं तर अशास्त्रीय आहे. आज जास्तीची अपेक्षा करून पिकाचं इनबॅलन्स असेल किंवा पिकांचा जो फ्लो चाललेला आहे तो फ्लो कुठं तर आपण वेगळ्या दिशेने डायव्हर्ट करत असतो. म्हणून एका शिस्तीत पिकाला वाढू दिलं पाहिजे आपण. आणि मग हे काम सल्फेट खतानं होतं. म्हणजे या पिकाला ज्यावेळेस कळतं की आपल्या आसपास सगळंच आहे आपल्याला पाहिजे ते, आणि ते आपल्याला आता टप्प्याटप्प्याने घ्यायचं आहे. ज्यावेळेस नत्राची गरज असेल त्यावेळेस झाड आपोआप नत्र घेतं, कमतरता जाणवा लागल्यानंतर. ज्यावेळेस त्याला फॉस्फरसची गरज आहे, फ्लॉवरिंगला आलंय, फळाचं रूपांतर चाललंय, त्यावेळेस ते फॉस्फरस घेतं. ज्यावेळेस पिकामध्ये चांगल्या पद्धतीची मॅच्युरिटी, फळांना पोटॅशची गरज असते त्यावेळेस ते पोटॅश पण घेतं. आणि आपण दिलेल्या सगळ्या ग्रेड त्याला टप्प्याटप्प्यानं लागू होतात, तशाच त्या विरघळत पण जातात आणि त्या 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 पिरियडमध्ये त्याचं सगळं कार्य अतिशय उत्कृष्टरित्या चाललेलं असतं. आपल्याला वाटतं की आपल्या ज्या मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद आणि पालाश ह्या तीनच हे नाहीत मित्रांनो, तर सल्फर असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, या सेकंडरी घटक असतील किंवा तुमचे जे मायक्रो न्यूट्रियंट आहे. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर कंपनीवाले असतील, शास्त्रज्ञ असतील, अनेक लोक असतील की जे सांगायला येतील की हे फिक्सिंग होतं. पण मित्रांनो, मी जे करतोय त्याच्यातून 1% सुद्धा हे मला खरं वाटत नाही. कुठलीही पिकं फिक्सिंग याच्यामध्ये तर झालेली मला वाटत नाहीत, कारण एवढी पिकं जर आपलातून येत असतील, जर एक चिमूटभर तुमचं लिक्विड न सोडता चिमूटभर जर तुमचं शेणखत सुद्धा न टाकता ही जर पिकं एवढी जोमात येत असतील तर फिक्सिंगचा हा विषय मला खरा वाटत नाही, उलट तीच एक फिक्सिंग आहे अशा पद्धतीचं माझं मत आहे. पण असो, पण आपण हे तर देऊ शकतो, आपण त्याच्यामध्ये मायक्रोरायझा देऊ शकतो चांगल्या पद्धतीनं मुळ्यांसाठी, ग्रॅन्युअलमध्ये ह्युमिक आपण देऊ शकतो, बायोस्टिम्युलंट आपण सल्फेट फॉर्ममध्ये देऊ शकतो. अशा अनेक गोष्टी म्हणजे जिथं मुळीवर काम चालू राहील, जिथं तुमच्या बुरशीवर काम चालू राहील, जिथं तुमच्या पिकांच्या सगळ्या म्हणजे कॅल्शियम मॅग्नेशियम पासून सल्फर पासून ऊब तयार करण्यापासून नव्या मुळीला चालना देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी जमिनीवर टप्प्याटप्प्यानं घडतील अशा पद्धतीचा बेसल डोस तुम्ही नक्कीच तयार करू शकता. आता याच्यामध्ये पिकानुसार तुम्ही किती टाकायचं, कारण प्रत्येक पिकाची भूक वेगळी आहे आणि त्याच्यामुळं कधी कमी करायला लागेल, कधी टोमॅटोसारखं पीक असेल तर थोडं जास्त करावं लागेल. पण साधारण 1-10-26, 1-18-46, 1-9-24-24 असं 3 पोती ही घेतली तुम्ही आणि मॅग्नेटचं एखादं पोतं म्हणजे कॅल्शियम नायट्रेट, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर एकत्र असलेलं एखादं घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही बारके बारके घटक ऍड केले तर 5-6 पोत्याचा डोस तुमचा अतिशय चांगला पद्धतीचा डोस होतो. जर तुम्हाला वाटलं टोमॅटोचं पीक आहे, एखाद दुसरं पीक एखादं दुसरं हे वाढवावं तर तुम्ही एखादं 9-24-24 अजून वाढवू शकता, जे क्रॉपटेक नावानं महाधनचं येतंय. आता हे सगळ्या कंपन्या महाधन असेल, या महाधन सगळे रिझल्ट चांगलेच आहेत, त्याच्यामुळं थोडं खात्रीचं व्यवस्थित बघून आपण जर सल्फेट खतामधली ही जर खतं घेतली तर याचं जर तुम्ही एकत्र मिश्रण केलं, त्याच्यामध्ये झायटोनिक एम सारखं चांगलं हे आहे की ते तुम्ही मायक्रोरायझा म्हणून चांगलं देऊ शकता. पांढऱ्या मुळीसाठी परत तुम्हाला काय आळवणी बिळवणी घालायची गरज पडणार नाही. अशा ह्या जर गोष्टी एकत्र करून तुम्ही पिकाला एका वेळेस चांगला पद्धतीचा डोस दिला, खरं तर पहिला डोस हा मी तरी स्वतः 9-24-24 क्रॉपटेक म्हणून जे येतं महाधनचं, मी त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही डोस टाकत नाही. त्याचं एक तिथं 2 पोती आणायची आणि 2 पोती म्हणजे एकराला फार मोठा डोस नाही. त्याच्यातनं काय तुम्ही एवढं करून जर शेतीचं नुकसान होत नसेल तर त्या 2 पोत्यांना 40-40 किलोच्या 80 किलो एवढ्या एकरभर मातीमध्ये पडल्यानंतर 80 किलो त्याचा फार दुष्परिणाम व्हायचा विषय येत नाही. तेवढं खत तर त्याला आपल्याला द्यावंच लागणार आहे. त्याच्यामुळे त्याचा संतुलित वापर होईल आणि आपले पैसे पण जाणार नाहीत आणि पिकाला सुद्धा खूप अक्षरशः चांगली त्याची अपटेक होण्यामध्ये आणि त्या त्या अवस्थेमध्ये, कारण त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणता की बाबा नॉन फिक्सिंग टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, त्याच्यामध्ये 9-24-24 सोबतच बोरॉन आहे, सल्फर आहे, बरंच मॅग्नेशियम आहे, अशा पद्धतीच्या 2-3 अन्नद्रव्यांची पण एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये परत ही मुख्य अन्नद्रव्य त्यांनी ॲड केलेले आहे. त्याच्यामुळं फार 3-4 पोती आपल्याला घ्यायची गरज नाही. एक पोतं जरी आणलं अर्धा एकराला टाकलं किंवा 2 पोती आणली एकराला टाकली तरी दुसरा कुठलाही त्याच्यासोबत खत द्यायची गरज पडत नाही. जो दुसरा डोस येतो त्याच्यामध्ये मात्र आपल्याला सेकंडरीला लक्ष द्यावं लागतं. कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरची एखादी बॅग 9-24-24, 10-26, 1840 असा संयुक्तिक डोस. 1840 कसा तर 46% फॉस्फरस आहे, त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये तो जास्त लागणार आहे.
1800च्या जो नत्र आहे तो कमी कमीच ठेवायचा आपल्याला, कारण फार नत्राची गरज इथून पुढच्या ह्या सगळ्या हंगामामध्ये पडणार नाही. आणि साहजिकच आपल्याला म्हणजे आपण याच्यामध्ये मात्र पांढरं पोटॅश किंवा MOP muriate of potash ज्याला म्हणतात, तर ते म्युरेट ऑफ पोटॅश मात्र प्रत्येक डोसमध्ये एखादं पोतं हे ॲड केलंच पाहिजे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कारण काय होतंय, पोटॅशकडे दुर्लक्ष होतंय. आज 1700 रुपयाला पोतं झालंय म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा महाग आहे आणि मग थोडं दुर्लक्ष होतं, परंतु पोटॅश हा खतांचा राजा किंवा त्या न्यूट्रिशनचा राजा समजला जातो. आणि ह्या पानामध्ये अन्न निर्मिती असेल किंवा खोडामध्ये ताकद निर्माण करण्याचं काम असेल किंवा शेंड्यामध्ये पिवळसरपणा न येण्याचं कारण, आता आपण सगळ्याला वाटतं की फेरस असेल, डिफिशियन्सी असेल, आज अजिबात नाही. तर ते पोटॅश जर कमी असलं झाडाला तर म्हणून ताकदच कमी राहते झाडाची. पोटॅश हे सगळ्या अवस्थामध्ये तुम्हाला सगळ्या स्ट्रक्चरमध्ये पोटॅश तुम्हाला दिसतं. पोटॅश हा पोटॅशचा रोल खूप मोठा असतो. अचानक पोटॅश वापरण्याची जी सवय आपली, एखादी ग्रेड आणली 0-0-50 सोडलं असं होत नाही. हे अन्नद्रव्य जर सुरुवातीपासून नसतील तर पुढे जाऊन किती जरी तुम्ही ते एका वेळेस अन्नद्रव्य द्यायचा प्रयत्न केला तरी ती पुन्हा तुम्ही भरून काढू शकत नाही झालेली. आणि म्हणून पिकं जर तुम्हाला ट्रेसवर जाऊ द्यायची नसतील तर त्याचा बॅलन्स सुद्धा साधणं गरजेचं आहे. म्हणून याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा एखादी MOP ची बॅग तुम्ही त्याच्यामध्ये ऍड केली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पीक वाईज त्याचा डोस तयार करू शकता की या पिकाला मी एवढं टाकतोय तेवढं टाकतोय, हे करता आलं पाहिजे आपल्याला. आणि मग हा बेसल डोस झाला आणि तुमच्या जर बेसिक फवारण्या तुम्ही व्यवस्थित ठेवल्या, जर तुमची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चालू झाल्यानंतर जर तुम्ही फवारण्यामध्ये थोडासा खर्च वाढवला, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस रोप लहान असतं त्याच्यावर नागाळी येऊ द्या काय येऊ द्या, मरती नागाळी काय ती जिवंत राहत नाही, त्याला आबासीन साधं मारलं तर तुम्ही ती मरूनच जाणार आहे. त्याच्यामुळं फार त्याला सारखं सारखं खालवर बघण्यापेक्षा तोच खर्च व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये आल्यानंतर जर तुम्ही केला तर कळ्या काढण्याचं काम असेल, फुटवा काढण्याचं काम असेल, सेटिंगचं काम असेल, फुगवणीचं वगैरे काम असेल, तर त्या क्रियेमध्ये जर रोगाचा अटॅक आपण नाही होऊ दिला तर झाडामध्ये जेवढी ताकद असते की त्याची सगळी अवस्था अतिशय सुंदर पद्धतीनं ते करू शकतं. सगळ्या गोष्टी आपोआप ते झाड जुळवत असतं. अशा पद्धतीचे हे शास्त्र आहे. आणि मग आपण एकीकडे चुका टाळल्या आणि या सगळ्या थोड्या बारक्या बारक्या गोष्टीचं जर आपण पालन केलं तर निश्चितपणानं पुढं काय, आता तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही रासायनिक सांगत नाही म्हणजे जैविक सोडायला का सांगत नाही? मी गेल्या 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी बंद केल्या त्यावेळेस ज्यावेळेस मी सुडोमोनास असेल, तुमचं ट्रायको असेल किंवा बॅसिलस असेल, अशा सगळ्या जीवाणूंचा वापर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये केला. परंतु गेल्या 3 वर्षामध्ये मला ते सुद्धा करायची गरज पडली नाही आणि ते पडणार पण नाही. आणि जिथं ज्यांनी वापरले त्याच्यापेक्षा जास्त काउंट आपल्या मातीमध्ये असल्याशिवाय राहणार नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. मित्रांनो, कालचा पाऊस झाला आणि मी घरातून बाहेर आलो, मला लक्षात आलं की पावसाच्या पाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर केचवे पडलेले दिसले मला आणि मी शॉक झालो की बाबा हे धन आहे शेतकऱ्याचं. म्हणजे आपल्याला कधी माहीत पण नसतं, झोपेत असतो आपण आणि पावसाच्या माध्यमातून हे जीवाणू कल्चर आपल्या मातीमध्ये कधी गडप झालं, कारण सकाळी ते दिसणारच नाही तुम्हाला. फार तर त्याचा असते तो पाऊस पडल्यानंतर 15-20 मिनिटासाठी दिसू शकतं, त्याच्यानंतर ते काय वर राहणार नाही, ते जमिनीमध्ये जात. म्हणजे हे सगळं निसर्गरित्या नैसर्गिकरित्या निर्माण होते आणि याच्यातून माती समृद्ध होत राहणार आहे. फक्त आपल्या ज्या चुका आहेत त्याच्यातून शेतीला आपण एका अशा ठिकाणी घेऊन गेलो की त्याचा कडेलोट आता होताना दिसतोय आणि मग शेती क्षेत्र अख्खं उद्ध्वस्त होतं की काय अशा पद्धतीची परिस्थिती आपल्या आसपास सगळ्यांची आहे. याच्यातून पैसा तर जातोयच, जमिनीचं नुकसान तर होतेच, आरोग्याचं नुकसान तर होतेच, पण कष्ट करणारा जो शेतकरी आहे तो मात्र पक्का भरडला जातोय, अशी सगळी परिस्थिती आहे. आता लोक मला भाषण देतो म्हणतात, आता हे सांगणं सुद्धा म्हणजे आपल्या सगळ्या कामातनं सगळा वेळ काढायचा, हे सगळं सांगायचं, पटलं तर लोकांनी ते घ्यावं, नाही पटलं तर शेवटी ते घेऊ नये. परंतु विनाकारण एखाद्या कमेंट्स करणं, एखाद्याला आता हे सगळं मी जे सांगतो ते शेतकऱ्यांना पटणार आहे, कारण शेतकरी हा शेतामध्ये काम करत असतो, त्याला हे सगळे अनुभव आलेले असतात. परंतु हे सगळे अनुभव एका साखळीमध्ये एका ह्याच्यामध्ये गुंफणं गरजेचं असतं, त्यावेळेस त्याची एक लिंक लागत असते आणि ती लिंक लावण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत असल्यामुळं ती नजरेतली धार ही निश्चितपणाने ह्या सगळ्या गोष्टीवर काम करत असल्यामुळे ती मला आलेली आहे. आणि त्याच्यामुळे 60,000 रोपाला जरी आळवणी नसली घेतली तरी तुम्ही रविवारी प्लॉटवर ऑलरेडीच मी थांबणार आहे, तुम्ही कुणीही या, आपल्या एकाही प्लॉटवर चिबडीत आपण उभारलोय सध्या सुद्धा, एकाही तुम्ही प्लॉटवर टीक काळा करपा तुम्हाला दिसणार नाही. आणि प्लॉट जर तुम्ही बघितलं सगळे दलदलीच्या भागामध्ये आहेत. पण मला माहिती आहे या पिकानं जी एनर्जी गोळा केली आहे, या पिकानं जी ताकद गोळा केली आहे ते अफलातून आहे आणि त्याच्यामुळे सहजासहजी पिकं रोगाला बळी पडत नसतात. त्याला अँटीबायोटिकचा मारा करणं, सातत्यानं हाय प्रेशर ह्याची बुरशीनाशकं मारणं, याच्यामुळं निश्चितपणानं ही पिकं जी आहेत त्याची ताकद कमी होती, एफिकसी कमी होती आणि त्याच्यातून पिकं मग ताकद राहत नाही पिकामध्ये, अशक्त होतात पिकं आणि त्याच्यामधनं मग परत ह्या सगळ्याच रोगाचे अटॅक होत असतात. तर निश्चितपणाने हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि मग आपण शेतीमध्ये आपलं काम केलं पाहिजे. प्रबोधन हा आपला मुख्य हे आहे की बाबा आपण मातीची लेकरं आहे, मातीतली लेकरं आहे, आपल्या सर्वांना मातीचा सगळा म्हणजे मातीचा कल्चर आहे आपलं, शेती मातीतली माणसं आहे आपण, आपला सगळ्यांचा जन्म या सगळ्या संस्कृतीमध्ये झालेला आहे आणि शेती शेवटी आपल्याला जपावी लागणार आहे. आणि या एकाच उद्देशाने मी आपल्यासमोर येऊन बोलत असतो. शेवटी माझं पटत काय नसलं तर निश्चितपणानं तुम्ही मला अनफॉलो करा, परंतु हे जे काम चाललंय, ज्या शेतकऱ्यांना हे खरं वाटतंय ते प्लॉटला भेटी देतील, यातून सगळी माहिती गोळा करतील. अनेक जणांना मी लाईव्ह करायची परवानगीच दिली की तुम्ही कधीही या आणि लाईव्ह करा प्लॉटवरून, माझी काही तक्रार नसणार आहे. पण इथं चॅनलवर वेगळं आणि प्लॉटवर जर वेगळं चित्र असेल तर निश्चितपणानं तुम्ही तसं ते जगाला दाखवू शकता. आपल्याला कोणाला फसवायचं नाही, परंतु हा एक आत्मविश्वास सुद्धा तुमच्या माझ्यामध्ये तयार झाला तर येणाऱ्या पिढीला कुठंतरी थोडी दिशा शेती क्षेत्रामध्ये मिळेल अशा पद्धतीचा आपला विचार आहे आणि तो विचार घेऊन आपण पुढे चालतोय. ज्यांना पटेल त्यांनी निश्चितपणाने हे व्हिडिओ त्याच्यामध्ये तुमच्या कमेंट्स द्या, लाईक करा वगैरे. तर आपला काय प्रोफेशनल चॅनलच नाही मुळात, आपण आहे शेतकरी, आपण यूट्यूबर नाही. त्याच्यामुळे तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ह्या गोष्टी नाही. तुम्ही फक्त या गोष्टीचं निरीक्षण करा, मी जे सांगतोय त्याचा हे करा, त्याचा थोडं त्याच्यावर परीक्षण करा, मी खरं बोलतोय की खोटं याचं पण नक्कीच तुम्ही हे घ्या आणि शेतीमध्ये एका चांगल्या ह्यानं काम करा. निश्चितपणानं ही काळी आई येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 7 पिढ्या समृद्ध केल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे साक्षीदार असणार आहे. आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे. बरेच विषय आहेत, अजून काय जरी यातून पण काय राहिलं असेल, यातून पण तुम्हाला अजून काय माहिती हवी असली तर निश्चितपणाने कमेंटमध्ये मला सांगा. या गोष्टीवर तुम्ही बोला तर आपण रोजच बोलत जाणार आहे, रोजच ह्या गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे आणि त्याचे रिझल्ट पण आपल्याला प्लॉटवर दाखवायचे आहेत. रविवारी आपण जर येणार असाल तर निश्चितपणानं फोन सुद्धा करायची गरज नाही. मोहोळ तालुका आहे आपला, सोलापूर जिल्हा आहे आणि मंगळवेढा किंवा सांगली कोल्हापूर रोडवर, कोल्हापूर सोलापूर रोडवर सोलापूरपासून 40 किलोमीटर अंतरावर आपलं घोडेश्वर पेठ बेगमपूर हे गाव आहे. आपण निश्चितपणानं प्लॉटला कधीही भेट देऊ शकता आणि आपण हे सगळं काम जाणून घेऊ शकता. तोपर्यंत आता बरंच काय बोलून झालंय, अंधार पडतोय, वेळ खरं तर नसतो, परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांना आता सवय पण झाली आहे, मला पण तुमच्याशी संवाद साधण्याची सवय झाली आहे, म्हणून थोडासा अंधारात सुद्धा हा व्हिडिओ करतोय. निश्चितपणानं आपल्या कमेंट्स माझ्यासाठी महत्त्वाच्या असतील, आपण कमेंट्स करा आणि सांगा अजून काय तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, त्याच्यावर निश्चितपणानं बोलत राहूया. खूप खूप धन्यवाद.